नवीन रनिंगला सुरुवात केल्याच्या नंतर आपले पाय दुखतात, गुडघे दुखतात. अरे तुमच्या डोक्यामध्ये अचानक हुकी येते, तीन चार किलोमीटर जास्त पळता, शंभर मीटर पळता, डांबरू पळता, कॉन्क्रीटवर पळता, मु मुरमाव पळता, डोंगरावर पळता, हवेत फक्त उडायचं राहिले फक्त. अरे तुम्ही काळ्या मातीवर पळा ना, काळ्या मातीचे काळे लेकरं आपण, डांबरीवरती पळाल्यानंतर पाय दुखणारच. अचानक जास्त रनिंग करू नका. अचानक रनिंग केल्याच्या नंतर, अचानक व्यायाम वाढवल्यानंतर आपल्या शरीरावरती लोड येतो आणि पाय दुखायला सुरुवात होतात. तुम्ही कधी रनिंग करायच्या अगोदर वॉर्मअप करता, बॉडी गरम केल्याच्या नंतर तुम्ही जर वर्क वर्कआउटला सुरुवात केली तर तुमची इंजुरी शंभर टक्के कमी येते. रनिंग करताय तर तुमचे शूज चांगले आहे का, किंवा चपलीवरती, कंपनीच्या बुटावरती, फॉर्मल शूजवरती जर तुम्ही रनिंग करत असाल तर तुमचे पाय शंभर टक्के दुखणार, गुडघे तर शंभर टक्के दुखणार तुमचे. त्यामुळं योग्य रनिंगचे शूज वापरा. जर तुमच्या शरीरावरती स्नायू नसतील, तुमचे स्नायू कमजोर असतील, पायावरती जर तुमचा स्नायू नसतील, काफ्सवरती, हॅमस्ट्रिंगवरती, तर तुमचा पूर्ण लोड हा तुमच्या गुडघ्यावरती येणार आणि गुडघे दुखायला सुरुवात होणार. नेहमी रोडवरती आणि सिमेंटच्या रोडवरती प्रॅक्टिस केल्याने सगळा इम्पॅक्ट आपल्या गुडघ्यावरती जास्त लोड येतो, गुडघा कमजोर होतो आणि त्यामुळे गुडघा जास्त दुखायला लागतो आणि रिकवर व्हायला खूप वेळ लागतो. समजलं? त्यामुळं ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करा आणि आपल्या गुडघ्यावरती मित्रांनो नियंत्रण मिळवा. समजलं का? पोलीस भरती येते आता, इंजुरीमध्ये जाऊ नका. समजलं का? त्या गोष्टी सांगितल्या त्या नक्की आणि शंभर टक्के करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांचे गुडघे पार दुखायला लागले. जय महाराष्ट्र.